नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अर्थसंकल्प 2024मध्ये एक मोठी घोषणा केली आहे की महिलांच्या नावे प्रॉपर्टी खरेदी केल्यास फायदा मिळणार आहे. तर काय फायदा आहे ते आपण पाहूया. घर विकत घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, मात्र घर खरेदी करणं हे काही साधं काम नाही. वर्षानुवर्ष कष्ट केल्यानंतर आपण जो पैसा जमा करू शकतो त्याने कुठेतरी पुढे जाऊन घर घेण्याचा विचार करू शकतो. पण आता देशाच्या अर्थमंत्री यांनी अर्थसंकल्प 2024मध्ये महिला घर खरेदीदारांना मोठा दिलासा दिला आहे. आता महिलांच्या नावे मालमत्ता खरेदीवर रजिस्ट्री दरम्यान होणाऱ्या मुद्रांक शुल्कात, स्टॅम्प ड्युटीत सवलत देण्याचा प्रस्ताव असल्याची घोषणा करण्यात आली आहे. अर्थमंत्र्यांनी महिलांच्या नावे रजिस्ट्रीवरील मुद्रांक शुल्कात सवलत देण्याचा प्रस्ताव मांडलाय. यामुळे घर खरेदी करताना रजिस्ट्रीसाठी मुद्रांक शुल्कावर नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर महिलांना असा फायदा होणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.